Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
मान नदीपात्रातून दिवसाढवळ्या बेसुमार अवैध वाळू उपसा. मंगळवेढा तालुक्याच्या सीमेवर असलेल्या मान नदीपात्रातून दिवसाढवळ्या बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू आहे. मोठमोठे खड्डे पाडून मान नदी पोखरली जात असून पात्र कोरडे ठाक पडले. नदीकाठी असलेल्या गावातून या वाळू उपशाला अभय मिळत आहे. त्यामुळेच वाळू तस्कर दिवसरात्र वाळूचा उपसा करत शासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडवत आहेत. वाळू तस्करी रोखण्यासाठी महसूल प्रशासनाकडून पथके तयार करण्यात आली आहेत. मात्र वाळू माफियांसमोर प्रशासन हतबल असल्याचं दिसून येत आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.